अनन्तं वासुकिं शेषं पद्मनाभं च कम्बलं शङ्खपालं धृतराष्ट्रं च तक्षकं कालियं तथा। एतानि नवनामानि नागानां च महात्मनं सायंकाले।
मी तुम्हाला सांगितलं होतं की मी माझ्या मंदिरामध्ये नवीन घंटा बसवली आहे आणि तिचा घंटाचा नाद मी तुम्हाला नंतर ऐकवेन, तर जरूर ऐका. आपली आज पंचमीची नागदेवतेची पूजा झाली आहे. लहानपणी खूप आवडायची मला nagpanchami. बऱ्याच वेळा माझा वाढदिवसही यायचा आणि त्याला आपण झोका पंचमी म्हणायचो, खेड्यामध्ये आमच्या अजूनही म्हणत असतील. आणि मुली सगळ्या झोका खेळायच्या प्रचंड आणि माहेरी पण जायच्या. मी पण जाणार आहे, माझ्या आईने मला बोलवलेलं आहे जेवण्यासाठी, पण आता मला दिवसभर वेळ नाही, तर मी रात्री जेवायला जाणार आहे. माझी ही पूजा इतकी सुंदर, इतकी संपन्न आहे आणि ती तुम्हाला खूप आवडते. तर जी पूजा मी एकटी करत नाही, ह्याचं पुण्य माझ्या एकटीचं नाही. ही मेहनत, माझा व्यवस्थितपणा, माझा धाक, कधी कधी माझा रागवणं, ह्या सगळ्यातून माझी जी लेकरं शिकत चालली आहेत त्यांचं संपूर्ण हे श्रेय आहे माझ्यासोबत, त्यांचंही श्रेय आहे माझ्यासोबत. मी नेहमी म्हणते की माझं पुण्य मी तुमच्यासोबत शेअर करत आहे आणि पुढच्या जन्मी माझ्या पोटून जन्म घ्या असं मी नेहमी सांगते. तर विनोद इकडे या. हा आहे विनोद, हा आहे नेपाळचा आणि हा पशुपतीनाथाचा आहे. खूप मनोभावे पूजा करतो आणि ह्या पूजेचं श्रेय नक्कीच माझ्याबरोबर त्याचंही आहे. शिव इधर आओ. आणि हा आहे शिव, हा युपीचा आहे, अगदी वाराणसीपासून अगदी थोड्या अंतरावर त्याचं घर आहे. म्हणजे योगायोगाने शिव भक्त दोघेही आहेत आणि हे दोघं खूप मेहनत करतात. लहानपणापासून ते माझ्यासोबतच आहेत अनेक वर्ष, म्हणजे अगदी माझी आईसारखी सेवा करतात. आणि ह्या मंदिरात जे काय आज सुंदर सुंदर तुम्हाला दिसतंय याच्यामध्ये सगळ्यात मोठं योगदान हे त्यांचं आहे, कारण मी निवांत पूजा त्यांच्यामुळे करू शकते. चला मग, आता झाला देवधर्म, आता माझा कर्म. खाली पूर्ण दरबार भरलेला आहे, व्हिजिटर वाट बघत आहेत आणि मला मंत्रालयात देखील जायचं आहे. माझ्या मंत्रालयाच्या टीमची पण एके दिवशी अशीच ओळख करून देईन आणि माझ्या घरच्या टीमची सुद्धा, की माझा हा सगळा दिग्विजय जे मी करते त्याच्यामध्ये ह्या सगळ्यांचा फार मोठा योगदान असतं.